राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने पार्टी कार्यालयासमोर तसेच महात्मा गांधी पुतळा रेल्वे स्टेशन चौक या ठिकाणी एकच जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला नवीन तुतारी हे चिन्ह मिळाले असल्याने शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून एकमेकांना पेढे भरवण्यात आले. शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर मनोहर सपाटे यांनी तुतारी वाजवून आनंदोत्सव साजरा केला. दरम्यान याप्रसंगी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना येणाऱ्या निवडणुकांच्या काळामध्ये घराघरात तुतारी चिन्ह पोहोचवणार असल्याचे सांगत लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायची गरज नाही असे सांगितले. त्यांनी त्यांच्या कानामध्ये कापसाचे बोळे घातले आहेत. टीकेला प्रत्युत्तर देताना अशा शब्दात खिल्ली उडवली. पहा काय म्हणाले सुधीर खरटमल.
नाही, ते तुतारी भेटते ते म्हणतात हे शरद पवार तुतारी म्हणतात. हे शरद पवार साहेब हे त्यांच्या मनामध्ये बसलेले आहेत, तेव्हा फार काही फरक पडणार नाही. आणि उलटा असं आहे की तुतारीमुळे आणखी त्यांना स्फूर्ती असं मला खात्री आहे. आणि आठवले साहेब जे आहेत ना, तिकडं असल्यावर थोडं बोलतात, त्याचे जुनी मैत्री आहे दोघांची, ॲडजस्टमेंट चालू असते, ती काय अडचण नाही, काय प्रॉब्लेम नाही.
सोलापूर लोकसभेवर मागणी केली आहे रामदास आठवलेंनी, काय
तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आपल्या समोर.
साहेब, नवीन चिन्ह मिळाले तुतारी, आता घरोघरी पोहोचण्यासाठी काय रणनीती आहे?
नियोजन कसं असणार आहे?
आमच्या सगळ्या सेलच्या मी कालच आमच्या सेलच्या अध्यक्ष सगळं बैठक घेतलेली आहे. आम्ही ह्या सदर आज 4 तारखेनंतर आम्ही सगळ्या गल्लीबोळात आपला हे आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत. सगळ्या गल्लीबोळात तुम्हाला दिसेल, मी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी बोलवेल तुम्हाला कळेल की आमचे काय करते ते बॅनर पोस्टर घेऊन उभे राहतील आणि सगळं तिथं आम्ही भाषणं बिषणं काही करणार नाही, फक्त तुतारीचे आम्ही तिथं हे करणार, प्रचार करणार. त्याला आम्ही म्हणतो संवाद यात्रा आम्ही करणार आहोत, त्यामध्ये तुतारीची संवाद यात्रा प्रत्येक गल्लीवर राहणार आहे.
यावेळी माजी महापौर मनोहर सपाटे, माजी उपमहापौर जनार्दन कारमपुरी, नगरसेवक तौफिक शेख, माजी नगरसेविका सुनीता रोटे, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, सहा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.